आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय व्यासपीठ या ठिकाणी मुरबाडचे कार्यसम्राट आमदार आणि ठाणे जिल्ह्याचे मातब्बर नेते किसनजी कथोरे साहेब, आपल्या सगळ्यांचे आधारवड निलेशजी सांबरे साहेब आणि इतरही सर्व मान्यवर. निलेश सांबरे साहेबांनी गेल्या दीड दोन महिन्यापूर्वी आमच्याशी संवाद साधला की आपल्याला या भागामध्ये एक मोठं सुसज्ज रुग्णालय उभा करायचं आहे आणि हे क्रिस्टल केअर रुग्णालय आपण जिजाऊ रुग्णालय म्हणून अडॉप्ट करू, अशा प्रकारची संकल्पना त्यांनी माझ्यासमोर मांडली. आणि एक संवेदनशील असणारा माणूस, त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड आणि समाजाप्रती त्यांची असणारी बांधिलकी हे मी जवळून बघितलेली होती, म्हणून एका क्षणामध्ये मी त्यांना होकार दिला आणि त्यांना म्हटलं की आपण क्रिस्टल केअर रुग्णालयाला जिजाऊ रुग्णालय म्हणून पुढे आणूया. आणि त्यावेळेस त्यांच्याशी बोलताना मला एक जाणवलं की येणाऱ्या पेशंट्सला खिशामध्ये पैसे नसतात, उपचार घेत असताना खूप आर्थिक विवंचनेचा सामना करावा लागतो. त्यांना म्हटलं की बऱ्याचशा गोष्टी स्कीम मध्ये होत नाहीत, काय करायचं? ते बोलले मी आहे ना, एकही रुपया या ठिकाणी रुग्णांना खर्च लागू नये अशा प्रकारचं कॅशलेस हॉस्पिटल म्हणून या हॉस्पिटल आपल्याला पुढे आणायचं आहे. आपल्या हॉस्पिटलचं वैशिष्ट्य आजपासून असणार आहे की इथे कॅश काउंटर असणार नाही. कॅश काउंटर असणार नाही. हे महाराष्ट्रातलं एकमेव रुग्णालय असेल की जिथे कॅश कलेक्टच केली जाणार नाही. मेडिकल स्टोअर पासून ते हॉस्पिटल स्टोअर हॉस्पिटल पर्यंत सगळ्या गोष्टी या ठिकाणी पूर्णतः मोफत असणार आहेत. मग लोकांना malaria, dengue, appendix, gall bladder किंवा पोटाचे ऑपरेशन असतील, हर्निया, हायड्रोसिल, कोणाला अँजिओग्राफी करायची असेल, अँजिओप्लास्टी करायची असेल, अशा प्रकारच्या सगळ्या आजारांवर एकही रुपया खर्च न करता या ठिकाणी सगळे उपचार हे मोफत असणार आहेत. हे कसं काय शक्य आहे? तुम्हाला पण आश्चर्य वाटेल, परंतु हे शक्य करून दाखवलेलं आहे निलेश सांबरे यांनी. त्यामुळे सगळ्यांनी हात वर करून हात वर करून निलेश सांबरे यांचं कौतुक करायचं आहे. मी या ठिकाणी वैद्यकीय क्षेत्रामध्ये गेल्या पंधरा वीस वर्षापासून काम करत आहे. जे स्वप्न घेऊन मी या ग्रामीण भागामध्ये हॉस्पिटल काढलं होतं, ते स्वप्न पूर्ण होत असताना आम्हाला आर्थिक विवंचनेला सामना करावा लागत होता. आमची इच्छा होती लोकांना मोफत सेवा द्यायची, आमची इच्छा होती की लोकांना माफक दरामध्ये सेवा द्यायची, परंतु ते शक्य होत नव्हतं. परंतु हा जो गॅप आहे तो तो जिजाऊने भरून काढलेला आहे. त्यामुळे जिजाऊचं मनापासून मी या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन करतो की अशा प्रकारचे निलेश सांबरे हे महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जन्माला आले पाहिजेत आणि प्रत्येक लोकप्रतिनिधींनी, आता साहेब तर लोकप्रतिनिधी सुद्धा नाहीयेत, परंतु लोकसभेला आता कथोरे साहेबांनी उल्लेख केला की लोकसभेला पराभूत होऊन सुद्धा त्यांनी एवढं मोठ्या प्रकारचं हे पाऊल उचललेलं आहे. तर निवडून आलेल्या लोकांनी सुद्धा याच्यातून शिकण्यासारखं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर त्यांनी असं रुग्णालय उभा केलं तर प्रत्येक भागातील आरोग्याची समस्या सॉल्व्ह झाल्याशिवाय राहणार नाही.
म्हणून या ठिकाणी जिजाऊचं आणि व्यक्तिशः निलेश सांबरे साहेबांचं या ठिकाणी मी परत एकदा अभिनंदन करतो. भागातील लोकांनी, मग मुरबाड असेल, वाडा असेल, वाशिमचा परिसर आहे, कसारापासून कल्याणपर्यंत हा जो मोठा पट्टा आहे, जिथे एकही असं सुपर स्पेशालिटी रुग्णालय नव्हतं, राईट डाऊन the highway, हायवेलाच हे हॉस्पिटल आहे. या ठिकाणी C T scan, blood bank, I C U, लहान मुलांचं I C U, modular operation theatre, cath lab, dialysis अशा प्रकारच्या सगळ्या सुविधा आपण मोफत चालू करत आहोत आजपासून. त्यामुळे लोकांनी याचा लाभ घ्यायचा आहे. कोणाला अपेंडिक्सचं ऑपरेशन करायचंय, गॉलब्लॅडरचं करायचंय, हर्नियाचं करायचंय, हायड्रोसिलचं करायचंय, पाईलचं ऑपरेशन करायचंय, खिशामध्ये एक रुपया पण नाही, या तुम्ही इथे आजपासून तुम्ही येऊ शकता. तुमचं पूर्ण काळजी ही जिजाऊ जिजाऊच्या माध्यमातून जे हॉस्पिटल उभा केलेलं आहे इथे तुमची सगळ्यांची सोय होणार आहे. त्यामुळे बिनधास्त यायचंय, पैशाची थोडी चिंता करायची नाही. आम्ही तुम्हाला पूर्ण बरं करून घरी पाठवू याची मी हमी देतो. आणि परत एकदा निलेश सांबरे साहेबांना आपण स्टँडिंग ओवेशन द्यायचंय सगळ्यांनी, स्टँडिंग ओवेशन, कारण की असा माणूस पुन्हा होणे नाही, असा माणूस या भागाला मिळालेला आहे. खरोखरच साहेब व्यक्तिशः मी तुमचं या ठिकाणी अभिनंदन करतो की असा माणूस या भागाला लागलेला आहे, या भागाची आरोग्याची समस्या सुटलेली आहे असं मी समजेन. माझं एक मनातलं स्वप्न होतं ते आज पूर्ण झालेलं आहे, त्यामुळे मी व्यक्तिशः त्यांचा आभारी आहे. Thank you very much. आणि आजपासून आपण ही सेवा चालू केलेली आहे, लोकांनी त्याचा लाभ घ्यावा मी असं आवाहन करतो. गावागावामध्ये हा मेसेज पोहोचवा, लोकांपर्यंत पोहोचवा. तुम्ही कर्जबाजारी व्हायची गरज नाही, इथे पूर्ण मोफत मिळणार आहे. Thank you.
मनापासून धन्यवाद देते डॉक्टर आपणास. काय शहापूरकर याची चिंता मिटली ना? एस एम पी टी ठाणे या ठिकाणी आपण मोठमोठ्या आजारांची ट्रीटमेंट करायला जात असू याआधी, परंतु आजपासून या लोकार्पण सोहळ्यानंतर हे शहापूरचं क्रिस्टल केअर हॉस्पिटल, श्री भगवान महादेव सांबरे हॉस्पिटल तुमच्या आमच्यासाठी मोठ्या मोठ्या दुर्धर आजारांवर ट्रीटमेंट मोफत देणार आहे आपल्याला. मंडळी, मागाशी माझ्या दादाने सांगितलं की आप्पांना कर्मवीर ही बिरुदावली दिली. तुम्हाला माहिती आहे, जगाच्या पटलावर इतिहासाच्या सुवर्ण अक्षराने लिहिल्या जाणाऱ्या पानावर कर्मवीर ही बिरुदावली कोणाला दिली जाते? जी आपल्या कार्य कर्तृत्व, नेतृत्व, वाणीतून, जे आपल्या कामातून कामाची आपल्या कार्याची सचोटी दाखवतात ना, त्या व्यक्तिमत्वाला कर्मवीर म्हणून बिरुदावली दिली जाते. मंडळी, अशाच कर्मवीर लोकनेत्या आप्पांकरता सहृदय अंतःकरणपूर्वक जितक्या टाळ्या वाजवाव्यात ना तितक्या कमीच आहेत. म्हणून तर डॉक्टर साहेबांनी सांगितलं, न भूतो न भविष्यती. असा हा दिमाखदार सोहळा तुमच्या आमच्या करता जो संपन्न होतोय ना, त्याचं सर्व श्रेय आप्पांना जात आहे. मंडळी, याच कुणबी रत्नांच्या शुभ हातून कुणबी समाज सेवा संघ बदलापूर दिनदर्शिका प्रकाशन सोहळा दोन हजार पंचवीस या दिनदर्शिकेचं प्रकाशन आज कुणबी रत्नांच्या हातून होणार आहे. आणि ते कुणबी रत्न म्हणजेच सन्माननीय आमदार माननीय श्री किसनजी कथोरे साहेब आणि द्वितीय कुणबीरत्न कर्मवीर लोकनेते माननीय श्री निलेशजी सांबरे साहेब यांच्या शुभ हातून या दिनकर शिबिरचं उद्घाटन.
बरं, सगळ्यांना दोन मिनिटं दोन मिनिटं मीडिया सगळ्यांना विनंती आहे की माननीय कथोरे साहेब आणि सांबरे साहेब मीडियाला बाईट देणार आहेत, त्यामुळे कोणी गडबड करू नका. त्यांच्या प्रतिक्रिया झाल्यानंतर आणि मान्यवर निघून गेल्यानंतर आपला सगळ्यांचे बुके सगळ्यांच्या सदिच्छा स्वीकारते. Thank you.
आज शहापूरमध्ये क्रिस्टल केअर म्हणजे श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालय मोफत सुरू होत आहे. ही पहिलीच अनोखी संकल्पना जिजाऊची निलेश सांबरेंची, काय सांगा?
आरोग्य विभागामध्ये आरोग्य विभागामध्ये खऱ्या अर्थाने चांगलं पाऊल, धाडसी पाऊल आज निलेश सांबरे यांच्या माध्यमातून पडलेलं आहे. एवढं मोठं हॉस्पिटल मोफत चालवणं हे सोपं काम नाही. ते खऱ्या अर्थाने एक चांगल्या प्रकारची सेवा करण्याच्या भूमिकेतून निलेश सांबरे यांनी खूप मोठं पाऊल टाकलेलं आहे आणि मनापासून त्यांचं अभिनंदन याचसाठी केलं की अशा प्रकारचा कोणीही कधी अशा प्रकारचा विचार करत नाही. शासनाचे सुद्धा मोफत हॉस्पिटल आहेत, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला किती अडचणी निर्माण होतात, पण एवढं मोठं हॉस्पिटल सगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया इथं केल्या जातील आणि त्याचा फायदा हा केवळ शहापूरला नाही तर पूर्ण पालघर आणि ठाणे जिल्ह्यामधल्या सगळ्या सर्वसामान्य जनतेला होईल असा मनापासून त्यांना अभि
साहेब, एक प्रश्न आहे माझा. वासिंद गेरसे म्हणजे भातसा नदीवर जो ब्रिज आहे त्याच्यावरती अनेक अपघात होत आहेत. अपघात झाल्यावर आपण तो ब्रिज बनवणार आहात, काय सांगाल याबाबत?
वाशिंद वाशिंद गेरशेच्या ब्रिजचं टेंडर झालेलं आहे आणि त्याचं काम ताबडतोब सुरू होतंय.
वासिंद गेरसे रोडवर.
त्याला आचारसंहितेच्या नंतर वर्क ऑर्डर दिलेली आहे, आता काम सुरू होतंय.
जिजाऊचे अनेक उपक्रम होतात, मात्र एक अनोखा उपक्रम पहिल्यांदाच ह्या भिवंडी लोकसभेमध्ये होतोय. आपण वचनपूर्ती केली आहे आज खऱ्या अर्थाने. आपला पराभव झाला असला तरी आज आपण क्रिस्टल केअर श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालय सुरू करताय मोफत.
पराभव झाला असं मी स्वतः मानतच नाही, कारण ग्रामीण भागातील जनता तिन्ही विधानसभेमध्ये मुरबाड राहू दे, शहापूर राहू दे, भिवंडी ग्रामीणमध्ये, त्यामध्ये मला लीड मिळालेला आहे. जे कुठे शहरामध्ये जिजाऊचं काम उद्या कमी पडलं असेल किंवा कुठेतरी जाती धर्माच्या नावाने मतदान झालं असेल जिथे मी पोहोचलो नव्हतो, त्यामुळे प-, जरी पराभव दिसत असला तरी मी स्वतः मानतोय का माझा विजय झालेला आहे, का या तालुक्याने चौऱ्याहत्तर हजार मताधिक्य मला दिलेले आहेत. बाजूच्या मुरबाड ता-, विधानसभेमध्ये मुरबाड तालुक्यामध्ये एकसष्ट हजार मताधिक्य दिले, बाजूला भिवंडी ग्रामीणला चौसष्ट हजार दिलेले आहे. त्यामुळे इथल्या समाज बांधवांची सेवा करणे माझं पहिलं कर्तव्य आहे. या अगोदर पंचवीस आरोग्य क्लिनिक आपण शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये सुरू केलेले आहेत. आज डॉक्टर गीतेंच्या कृपेने हे रुग्णालय ता-, रेडीच मिळालं, त्यामुळे आजपासनं इथे सेवेचा संधी मिळालेली आहे. आणि मी नुसतं लोकसभेपुरतीच नाही म्हणत, तर अगदी रत्नागिरीपासनं सिंधुदुर्गापासनं तर महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील रुग्ण इथे उपचारासाठी येतील आणि ते बरे होऊन जातील हा आपल्याला विश्वास देतो. आपण पाहतोय की इथनं उद्या खिशात पैसे राहिले तरी ठाण्याला आपण पोहोचू शकत नाही, कारण ट्रॅफिक जीवघेणी ट्रॅफिक असते. त्या जीवघेणी ट्रॅफिकमुळे अनेक हजारो समाजबांधवांचे मृत्युमुखी पडत आहेत. सरकारी डॉक्टरमध्ये हॉस्पिटलमध्ये कधी मशीन असतात तर डॉक्टर नसतात, डॉक्टर असतात तर मशिनरी नसते. अशा वेळेस हे सर्व सुविधा सोयी सवलती अगदी रक्तापासनं सर्वच सोयी सवलती असणारे रुग्णालय आहे आणि हे रुग्णालय निशुल्कपणे ज्याप्रमाणे पालघरमधील धडपोलीचं रुग्णालय निशुल्क सेवा करतं त्याप्रमाणे इथे निशुल्क समाजाची सेवा करतं.
नव्या पर्वाची नवी सुरुवात झाली आहे, स्थानिकांना, जनतेला काय आव्हान आहे?
जनतेला आव्हान तेच आहे की येताना लिहिलेलं आहे का या अगोदर आपण सत्तर वर्षात काय केलं माहिती नाही, पण परंतु यानंतर निवडणुकीला पैशाची अपेक्षा धरून आज पैसे निवडणुकीपुरती मिळतात परंतु जीव कायमचा जात असतो. त्या उपचाराची व्यवस्था जिजाऊनी केलेली आहे, मुलांच्या चांगल्या शिक्षणाची व्यवस्था केलेली आहे की शिकून मुलं चांगले अधिकारी बनतील अशा प्रकारची व्यवस्था जिजाऊनी केलेली आहे की ज्याच्या आठ सी बी एस ई शाळा आहेत या तालुक्यामध्ये आणखीन दोन सी बी एस ई शाळा वर्षभरात पूर्ण होतील. का आपली पुढची पिढी ही उच्च शिक्षित झाली पाहिजे, त्यातून डॉक्टर, इंजिनियर, I I टीला झालेले इंजिनियर, न्याय प्रक्रियेतील न्यायाधीश एवढंच नाही तर सी ए आणि चांगले अधिकारी होतील अशा प्रकारची व्यवस्था जर जिजाऊनी केलेली आहे तर निव्वळ तुम्ही भाजीसाठी पैशासाठी म्हणून निवडणुकीसाठी विकले जाऊ नका. बाबासाहेबांनी सांगितले जोपर्यंत आपण विकले जाल तोपर्यंत या देशामध्ये कधीही लोकशाही आहे असं मानणार नाही. तरी लोकशाही जर आपल्याला आणायची आहे तर आपण बघताय आमची निवडणूक राहू दे किंवा आताची विधानसभा निवडणूक राहू दे, तर जर चांगलं काम केलं तर समाज बरोबर असतो. समाजानेही तुटपुंज्या फायद्यासाठी विकलं न जाता कायमस्वरूपी जो शिक्षण देतो ते चांगल्या जे आपला जीव वेळेत वाचवतो त्या आरोग्य व्यवस्थेच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे.
भव्य दिव्य उद्घाटन आपण बघू शकतो क्रिस्टल केअर रुग्णालयाचं शहापूर येथे म्हणजेच भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये झालेलं आहे.
रुग्णालय करेल ती एजन्सी कच्ची मिळाली.
आणि जो शब्द निवडणुकीच्या वेळी निलेश सांबरे यांनी लोकांना दिला होता त्या वचनाची वचनपूर्ती केल्यास आपल्याला पाहायला मिळतं.
ठीक आहे, मी मी बोलतो तुला, मला फोन कर.
चला चला मित्रा, साईड साईड मित्रा, बोला, फोन कर.
आजच्या या वचनपूर्ती आणि लोकार्पण सोहळ्याच्या नंतर मंडळी, शहापूरकर तुमच्या आमच्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे जसं भरपूर एकशे तीस बेडचं सुसज्ज असं हॉस्पिटल आपल्याला जे दिसतंय ना, परंतु आपल्या शहापूरच्या मातीतल्या माणसांसाठी, जिव्हाळ्याच्या माणसांसाठी या शहापूरच्याच मातीमध्ये एकशे वीस बेडची सुसज्ज अशी व्यवस्था जी सध्या कार्यरत आहे, परंतु एकशे पन्नास बेडची सुसज्ज व्यवस्था होऊ शकेल भविष्यामध्ये अशी व्यवस्थापन या ठिकाणी या हॉस्पिटलमध्ये ज्या ठिकाणी आपण बसलो आहोत त्याच हॉस्पिटलमध्ये एकशे पन्नास बेडची व्यवस्था होऊ शकेल असं व्यवस्थापन केलं गेलेलं आहे. मंडळी, प्रतिवर्ष पाचशे आरोग्य शिबिराच्या माध्यमातून दोनशे रक्तदान शिबिर दरवर्षी आयोजित केली जातात आणि याच रक्तदान शिबिरातून ब्लड स्टोरेज बँक मधून जे रक्त घेतलं जातं, साठवलं जातं, तेच तुमच्या आमच्या नातेवाईकांना वाचवण्यासाठी उपयोगाला पडतं. आजपासून या लोकार्पण सोहळ्याच्या नंतर आपल्या नातेवाईकांना भरधाव वेगानं जाणाऱ्या या रस्त्यामधून कुठेही मुंबईला, एस एम बी टीला किंवा ठाण्याला जाण्याची गरज नाही. तुमच्या आमच्या स्वप्नातलं, तुमच्या आमच्या मनातलं, तुमच्या आमच्या विचारातलं जे ज्युपिटर हॉस्पिटल जे ठाण्यामध्ये आहे ना, तेच ज्युपिटर हॉस्पिटल स्वप्नातलं क्रिस्टल केअर अँड श्री महादेव भगवान सांबरे या नावाने हे हॉस्पिटल तुमच्या आमच्या करता, आपल्या आरोग्याच्या सुसज्ज सोयी करता हे हॉस्पिटल चोवीस तास दिवस रात्र अहोरात्र हे कार्यरत असणार आहे. मंडळी, याच हॉस्पिटलमध्ये जे स्पेशालिटी काय असणार आहे, कोणता आजार झाल्यावर आपण इथे यावं तर ऐकून घ्यावं. M D gynaecologist, M D physician, child care paediatric, general and laparoscopy surgeon, radiologist and cardiologist म्हणून वेगवेगळ्या डिपार्टमेंट या ठिकाणी सज्ज आहे. म्हणजे हृदयाची सर्जरी करायची झाली तर तुमच्या आमच्या समोर यक्ष प्रश्न असायचा. लाखोंमध्ये मोजल्या जाणाऱ्या पैशांची व्यवस्था करताना या कृषीप्रधान संस्कृतीतला शेतकरी दादा माझा हताश आणि निराश व्हायचा. परंतु दादांनो, अशी वेळ तुम्हा आम्हावर येऊ नये म्हणून आपल्या आदरणीय कर्मवीर आणि लोकनेते म्हणून बिरुदावली प्राप्त सन्माननीय निलेशजी सांबरे साहेबांनी तुमच्या आमच्यासाठी याच शहापूरच्या मातीमध्ये आसनगाव लगत याच क्रिस्टल हॉस्पिटलमध्ये तुमच्या आमच्यासाठी हृदयाची सर्जरी अतिशय सूत्रबद्ध पद्धतीनं, नियोजनबद्ध नियोजनबद्ध पद्धतीनं केली जावी याकरता कोणतेही पैसे न घेता आणि फेमस सर्जन यांच्या हातून इमर्जन्सी करता सुद्धा सोय ठेवलेली आहे. आणि हृदयाची बायपास सर्जरी ज्याला कॅथ लॅबच्या माध्यमातून वेगवेगळ्या तुमच्या निरीक्षण चाचण्या करून आपल्या दुर्धर आजारांवर या ठिकाणी निदान केलं जाणार आहे. मंडळी, त्याच नंतर.